कांदा आणि दुधाला योग्य भाव मिळावा यासाठी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेले तीन दिवस झाले खासदार Nilesh Lanke यांचे आंदोलन सुरू आहे. सुरू असलेल्या आंदोलना ठिकाणी खासदार Nilesh Lanke यांच्या सुविद्य पत्नी राणीताई लंके या ट्रॅक्टर चालवत आंदोलनात सहभागी झाल्या. आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस असल्याने आज सकाळपासूनच अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर शेकडो ट्रॅक्टर घेऊन शेतकरी आंदोलनात सहभागी झाले आहेत.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. Nilesh Lanke साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Nilesh Lanke साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अगं सासरा माझा बापा परी ग, सासू माझी आहे खरी.
सासरा माझा बापा परी ग, सासू माझी आहे घरी.
अगं तूच माऊली आमच्या दैवा.
सरकारच्या नावाने